आचार्य चाणक्यांनी त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्या आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांनी सांगितलेले गैरसमज टाळल्यास निश्चितच समाजात मान मिळवता येतो आणि हसू होण्यापासून वाचता येते. तुमच्या माहितीमध्ये आणखी काही महत्त्वाचे मुद्दे जोडायला आवडतील. अहंकार. चाणक्य नीतीनुसार अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जो व्यक्ती स्वतःला खूप श्रेष्ठ समजतो आणि इतरांना कमी लेखतो, त्याला समाजात कधीच आदर मिळत नाही. त्याच्या बोलण्या चालण्याची लोक खिल्ली उडवतात. त्यामुळे आपल्या ज्ञानाचा किंवा संपत्तीचा गर्व कधीही करू नये. खोटेपणा. जे लोक नेहमी खोटे बोलतात त्यांच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. समाजात त्यांची प्रतिमा खराब होते आणि लोक त्यांना टाळतात. त्यामुळे नेहमी सत्य बोलण्याचा प्रयत्न करावा. अति आत्मविश्वास. काही लोकांना स्वतःवर जास्त विश्वास असतो आणि ते इतरांचे मत विचारात घेत नाहीत. यामुळे अनेकदा त्यांचे निर्णय चुकतात आणि ते हास्यास्पद ठरतात. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी इतरांशी विचारविनिमय करणे महत्त्वाचे आहे. वेळेचं महत्त्व न जाणणे. जे लोक वेळेचं महत्त्व जाणत नाहीत आणि प्रत्येक काम उद्यावर ढकलतात, ते कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत. वेळेचं व्यवस्थापन न केल्यामुळे त्यांची कामं अपूर्ण राहतात आणि त्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी अपमान सहन करावा लागतो. आचार्य चाणक्यांच्या या शिकवणी आजही आपल्या जीवनात खूप उपयुक्त आहेत. या गैरसमजांपासून दूर राहिल्यास आपण नक्कीच एक यशस्वी आणि आनंदी जीवन जगू शकतो.